बघा बघा लाडक्या बहिणीनो, बघा, अजिबात येऊ नका आजच्या दिवस. आमचा कामन भिवंडी चिंचोटी मनोरपर्यंत नायगाव स्टेशन पर्यंत रस्ता जाम आहे. लाडक्या बहिणीचे झाले हाल, ना सरकारला राहिला ताल. ते नितीन गडकरी नुसतं लाखो लाखो करोडोचा रस्ता बनवितात. अरे भिवंडी रोडला या एक दिवशी, या या बघा या काय हालत आहे लोकांची. एक तर लोकांना नोकऱ्या नाही मिळत, तर तुम्ही लोकांचा हाल, शाळेच्या मुलांचा हाल. या बघा किती लोक बघा. या आज रक्षाबंधन आणि तुम्ही घोडबंदरचा रस्ता बनवायला लावलाय. हा केवढं डोकं असेल तुमच्या मंत्रिगणांना, अजिबात अक्कल नाही झाल्यानं. देखो क्या हालत है, देखो. लोक शिव्या घालतात शिव्या तुम्हाला, पण तुम्हाला त्याचा काय नाही फरक पडणार. तुम्हाला ती सवय पडले रोज. ते वार्ताहर लोकांना पण काय नाही, पैसे दिले का गपचूप बसतात. हा सगळे विकला गेला अख्खा भारत देश. गरिबांचं तुम्हाला काय नाही पडलं. या चिंचोटी रोडचं तर काहीच नाही सोर सुटेक. वाडा भिवंडी रोड कसा आहे बघा, जा जरा फेऱ्या मारा, जा कलेक्टर जिल्हाधिकारी तहसीलदार यांना घेऊन फिरा, तेव्हा समजेल काय हो कशी परिस्थिती आहे. हा मग काय हालत आहे लाडक्या बहिणीची काय मग काय बघू आता हे बघा काय हाल.
आमचे बघा जरा.
लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी.